रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तुम्ही अवसरी गणातून निवडणूक लढणार आहात. तुम्ही काँग्रेसमधूनच निवडणूक का लढणार आहात?
मी डॉक्टर मनीष अशोक तळेकर, अवसरी गणातून आंबेगाव पंचायत समिती अवसरी गणातून मी उमेदवारी ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून, या पक्षाच्या माध्यमातून मी ह्या रिंगणात उतरलेलो आहे.
तुम्ही काँग्रेससोबतच का विचार केला?
याचं उत्तर देण्याचं असं कारण आहे की या ठिकाणी आपण पाहतोय की महाराष्ट्रात काय चाललंय, भारतात काय चाललंय, त्याचप्रमाणे या तालुके असेल, जिल्हा असेल, यामध्ये काय चाललेलं आहे. अनेक पक्षांच्या माध्यमातून या रणाधुमाळीमध्ये आपले आपले उमेदवार या ठिकाणी उतरवलेले दिसत आहे. परंतु प्रत्येकजण एकमेकावर रोष ओढत आहे आणि यामध्ये कुठल्याही पक्षाचं जर आपण सांगायला गेलो तर हा पक्ष त्याच्याशी विलीन झालेला आहे, तो पक्ष त्याच्याशी विलीन झालेला आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीला म्हटलं तर आय काँग्रेस हा थोडासा जुना पक्ष असल्या कारणास्तव याची प्रतिमा ही आज समाजात चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे. म्हणून मी या पक्षातून ही उमेदवारी आज घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने मी या रिंगणात उतरलेलो आहे.
तुमचे काँग्रेसचे किती उमेदवार आहेत?
सध्या आम्ही आंबेगाव पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, असे 7 उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरवलेले आहेत.
तुम्ही जनतेसमोर काय विजन घेऊन उतरलात?
माझं एक म्हणणं आहे की अनेक दिवसांपासून मी स्वतः असेल किंवा काय असेल, या परिसरामध्ये बिबट्याचा मोठा प्रादुर्भाव वाढलेला होता. अनेक ठिकाणी हल्ले होत होते. या हल्ल्यामध्ये मी स्वतः आणि माझ्या सोबत अनेक जण घेऊन मी या ठिकाणी बिबट्याचा जो भाग आहे त्यामध्ये स्वतः उतरून त्या बिबट्यापासून कसं लोकांचं संरक्षण होईल यासाठी उपाययोजना केलेली आहे. त्याच पद्धतीने जर तळागाळातल्या ज्या व्यक्तींचं पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, छोटी छोटी मोठी जी अनुदानावर लोकांचा भाग असेल, या अनुदान मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामागेही अनेक छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मी लोकांना मदत केलेली आहे. यापुढे करण्यासाठी मी हे मिशन राबवत आहे.
तुमच्या प्रचारात नेमके मुद्दे काय असणार आहे?
आमच्या प्रचाराचे मुद्दे एकच आहे की ज्या सर्वसामान्य लोकांना आपल्या शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही त्यांच्यापर्यंत तो लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहे. छोट्या मोठ्या गोष्टींना ज्या समस्या असतील त्या लोकांच्या सोडवण्यासाठी आम्ही ह्या रिंगणात उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद.
त्याच पद्धतीने आमचं कुठल्याही पक्षाबाबत जर म्हटलं तर आम्ही कुणालाही कुणावरही टीका करणार नाही. जो तो ज्या त्या पक्षाने आपला उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे आणि या रिंगणामध्ये करत असताना आम्ही देखील आय काँग्रेसचा हातात हात घेऊन आज आम्ही पुढे जात आहोत. आमची जनतेला एकच विनंती आहे की आपल्या एका सर्वसामान्य उमेदवारांना एकदा संधी देऊन पहा, निश्चितपणाने आपल्याला त्याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं उत्तर देतो की अजून 3 दिवस बाकी आहेत माघारीसाठी. अनेक पक्षांनी, प्रत्येक पक्षाने आपले आपले उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरवलेले आहेत. त्यामध्ये अपक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, BJP असेल, मशालीतून असेल किंवा धनुष्यबाणातून असेल, या सर्व पक्षांनी आपले आपले उमेदवार या रिंगणात उतरवलेले आहेत. निश्चितपणानं पुढील काळात एक 3 दिवसानं 27 पर्यंत माघारीची वेळ आहे. त्यानंतर आणि आमचं कुठल्याही प्रकारचं घड्याळाला किंवा मशाल असेल किंवा धनुष्यबाण असेल किंवा कमळ असेल, या कोणालाही आमचा विरोध नाही. आमचा विजन एकच आहे की जनतेची सेवा करणे, म्हणून आम्ही या पक्षात उतरून ही जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहे.